नमस्कार मित्रांनो, बांधकामचे जे ई कार्ड आहे कसे चेक करायचे संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला बांधकाम कामगार योजना ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. mahabocw.inवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, बांधकाम कामगारची जी मूळ वेबसाईट आहे ती अशा प्रकारे ओपन होते. ओपन झाल्यानंतर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना प्रोफाईल लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा इंटरफेस ओपन होतो. कधी कधी वेबसाईट ओपन व्हायला वेळसुद्धा लागू शकतो. आता इथं तुम्हाला विचारा तुमचा आधार क्रमांक आणि तुमचा मोबाईल नंबर. जो तुम्ही आधार क्रमांक मोबाईल नंबर दिलेला आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती आपल्याला जे आहे आता क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला 6 अंकाचा OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हॅलिडेट ऑप्शनवरती जे आपण एकदा क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे, फॉर्म जसा जसा जो ॲक्टिव्ह पाहिजे ॲक्टिव्ह फॉर्म जो ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर सर्वात खाली आल्यानंतर तुमचा जो तुम्ही जर मित्रांनो क्लेमसुद्धा जर केला असेल एखादा योजनेचा क्लेमसुद्धा तिथे ऑप्शन दिले बघा. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं क्लेमचं स्टेटस याच्यामध्ये ओपन केल्यानंतर दिसेल. त्यानंतर खाली आल्यानंतर अनॉमेड डिटेल जी आहे, अनॉमेड जी तुमची डिटेल आहे दिसेल आणि ई कार्डचं ऑप्शन दिलं बघा खाली. ई कार्ड ऑप्शनवरती आपल्याला हे बघा इथे सर्वात खाली आल्यानंतर ई कार्डचं ऑप्शन दिलेलं आहे. ई कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, e card registration print green याच्यामध्ये दिलेलं आहे. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे ओळखपत्र ई कार्ड अशा प्रकारे तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला जे प्लास्टिकचं नाही मिळालं तरी चालेल, पण तुम्ही हे कार्ड जे आहे तुमच्याकडे घरबसल्या डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही योजनेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला हे कार्ड इथं दाखवावं लागेल आणि तुमचं ओळखीचा पुरावा दाखवावा लागेल. कारण की आता अगोदर एक रुपयाची पावती होती, आता हे कार्ड आलेलं आहे. अशाच नवीन माहितीसाठी राज्य योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट घरबसल्या वेळोवेळी करता येईल आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.